तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. रोजची जी रेग्युलर कामं असतात ती सर्व कामं जी आहे ती आज झालेली आहे, कारण पूजा वगैरे करायची असते त्यामुळे कामं थोडेसे शॉर्टकट करते आणि जे महत्त्वाची कामं आहेत ते करते. आंघोळ वगैरे झालेली आहे, देवसुद्धा स्वच्छ पितांबरी पावडरने घासून पुसून ठेवलेले आहेत आणि आता फक्त पूजेची तयारी करायची आहे. श्रावण महिन्यातील सोमवार जे आहेत ते शंकराला समर्पित आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि या दिवसामध्ये काही स्त्रिया ज्या आहे उपवाससुद्धा करतात. या दिवशी शंकराची पूजा अर्चा केली जाते आणि 16 सोमवार किंवा श्रावण सोमवाराची कहाणीसुद्धा वाचली जाते. तर आता इथे मी मस्त अशी पूजेची तयारी करत आहे. म्हटलं इथे थोडेसे माझ्याकडे फुलं होते, थोडंसं एक प्लेट जे आहे डेकोरेट करावं, तर त्या कामाला लागली. आणि श्रावण महिन्यातील 4 ते 5 कथा ज्या आहेत त्या मी ऐकलेल्या आहे आणि या कथानं वेगवेगळ्या आहे. पण आता तुम्ही यापैकी कुठली कथा ऐकली असेल मला माहिती नाही, पण आज एक छोटीशी कथा जी माझ्या लक्षात आहे, मला माहिती आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज देवसुद्धा छान घासून घेतलेले होते. तर आता इथे देवसुद्धा देवघरात मांडून घेत आहे, म्हणजे जी काही हलकी फुलकी तयारी आहे ती करून घेते, कारण साडी नेसल्यावर ना या सर्व गोष्टी होत नाही, कारण आपण रेग्युलर साडी नेसत नाही ना, त्यामुळे थोडासा त्रास होतो आणि या गोष्टी तुम्हीसुद्धा समजून घ्याल जर का तुम्ही रोज साडी नेसत नसाल तर. आता इथे नंददीपसुद्धा मी तेलाने व्यवस्थित भरून आणलेले आहे, वातीसुद्धा टाकून ठेवलेले आहे. म्हणजे सर्व साहित्य जर व्यवस्थित जागेवर राहिलं तर मला लवकर लवकर पूजा जी आहे ती करता येईल.
हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल, नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तर आज आहे श्रावण सोमवारामधला दुसरा सोमवार. तर मागच्या सोमवारची जी पूजा आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे तो व्लॉग, आणि तो जर का नसेल पाहिला तर प्लीज माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि आजसुद्धा मी पूजा कशा प्रकारे करते, आजचा जो व्लॉग आहे, आजची जी रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर पूजेसाठी जे लागणारं साहित्य आहे ते सर्व मी काढून ठेवलेलं आहे आणि काही जर का गोष्टी विसरल्या असेल तर मी तेव्हाच्या तेव्हा त्या गोष्टी <laughs> घेईल, कारण कधी कधी ना डोकं काम करत नाही, घाई खूप जास्त घाई होऊन जाते. चला तर आता सर्वात आधी जे आहे घरातली सर्व कामं झाली, थोडंसं रेडी होते, साडी नेसते आणि त्यानंतर पूजा स्टार्ट करते. ब्लॉगमध्ये असेच कनेक्ट राहा. तर इथे ऑफ व्हाईट कलरच्या साडीमध्ये जी आहे मी रेडी झालेली आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, या साडीवरचा हा ब्लाऊज नाही. तर ही साडी जी आहे ना मला शाळेमधून मिळाली होती, केरलावरून आमच्या प्रिन्सिपल सिस्टरनी जे आहे या साड्या आम्हाला गिफ्ट केल्या होत्या, तेव्हाचीच ही साडी आहे. आणि आता मी तिरुपतीला सुद्धा गेली होती ना, तर ही साडी तिथे मी नेसली होती. तर कशी वाटते ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. तर चला आता पूजेला सुरुवात करते.
तर आता इथे मी पूजेला सुरुवात करत आहे. मस्त अशी साडी घालून रेडी झाली आणि आज श्रावण सोमवार आहे तर घरातली जे आहे देवसुद्धा घासून घेते. मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मी सेम पूजा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर यावेळी म्हटलं एखादी कथा तुमच्यासोबत शेअर करते श्रावणामधील. अशा तर 4 ते 5 कथा आहे. आता प्रत्येकांना होऊ शकते की वेगवेगळी कथा काही माहिती असेल. तर आपण शिवमूठ का अर्पण करतो, शिवमूठ अर्पण करताना कुठला मंत्र म्हटला जाते आणि जे 4 आपले सोमवार असतात, 4 ते 5 सोमवार असतात, पण यावर्षी जे आहे 4 सोमवार आलेले आहेत. तर पहिल्या सोमवारी आपण तांदळाची जी आहे शिवमूठ अर्पण केलेली आहे आणि दुसऱ्या सोमवारी जे आहे तिळाची आणि तिसऱ्या सोमवारी मूंग असतात आणि चौथ्या सोमवारी जवस असतात. तर आणि शिवमूठ का अर्पण केली जाते, त्यामागची काय स्टोरी आहे, काय कथा आहे, ते होऊ शकते कदाचित प्रत्येकांना माहिती असेल किंवा मग नसेलही. ती एक तर शॉर्टकटमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर एका आटपाट नगरामध्ये एक राजा राहत होता. त्याला 4 सुना होत्या, 3 आवडीच्या आणि एक ना त्याला आवडत नव्हती. म्हणून तिच्यासाठी जे आहे असं उष्ट खाणं आणि घालायसाठी जे कपडे आहेत ते फाटके आणि राहण्यासाठी जे गाई बैलाचा गोठा असतो त्यासाठी तिथे तिला राहण्याचं ठिकाण होतं. तर एके दिवशी ते इथेच गुरांना जे आहे आपल्या चारा चारायला घेऊन गेली होती. तर तिथे तिला 2 मुली दिसल्या. तर तिने विचारलं की तुम्ही कुठे जात आहे? तर तिने सांगितलं की श्रावण सोमवार आहे, आम्ही मंदिरात चाललो आहो तर शिवमूठ अर्पण करायसाठी. तर तिने विचारलं की का चालले, शिवमूठ अर्पण केल्याने काय होतं? तर त्यांनी सांगितलं की आपले जे ना आवडीचे लोकं आहे, जे आपल्याला पसंत करत नाही ते आपल्याला पसंत करतात. मुलं बाळं नसेल तर मुलं बाळं होतात. आणखी आपल्या मनामध्ये काय काय गोष्टी आहे ज्या होत नाही आहे पूर्ण, त्या होण्यास मदत होते. तर तिला वाटलं की आता म्हणजे पुष्कळसे जे तिच्या घरातले आहे नणंद भावजा सगळे तिचा जे आहे क्लेश करतात, राग राग करतात, तर आपणसुद्धा हा व्रत करायला पाहिजे. तर म्हणून तिने त्या दोघींकडून माहिती घेतली आणि ती त्यांच्यासोबतच जी आहे त्या मंदिरामध्ये गेली. मंदिरसुद्धा एवढ्या लांब होतं की त्याचा रस्ता जो आहे काट्याकुट्यांमधून जायचा होता. तरीसुद्धा ती आपल्या एकदम मनाभावाने जी आहे ती तिला पूजा करायची होती. तर पहिल्या सोमवारी जी पूजा करायला गेली तर तिला जे काही पूजेचं साहित्य होतं त्या दोघींनी दिलं. पण दुसऱ्या आठवड्यामध्ये ती स्वतःच जे आहे घरून आपलं साहित्य घेऊन आलेली होती. तर तिला घरी विचारलं की तुझा देव कोण? तर तिसऱ्या सोमवारी तिला सासऱ्याने विचारलं की तुझा देव कोण, कुठे आहे? तर नावड तिने सांगितलं माझा देव लांब आहे, वाटा खूप कठीण आहे आणि तिथे साप वाघ आहे, तेथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला.
पूजेचं सामान घेतलं, देवाला ती जाऊ लागली, म्हणजे मंदिरामध्ये जायसाठी निघाली. आणि सासऱ्यांनी म्हटलं किंवा घरच्यांनी म्हटलं की तुझा देव कोण आहे ते आम्हाला दाखव, आणि ते तिच्या पाठीमागे जायला लागले. आणि जो रस्ता होता तो खूप कठीण होता, जिथे काट्याकुट्या होत्या, ती त्या काट्यांमधून जायला लागली. तर प्रत्येकांना वाटायला लागलं की ही कशी या काट्याकुट्यातून चालत आहे, आजपर्यंत रानात कशी येत असेल माहिती नाही, कोण जाणे, असा त्यांचा प्रश्न होता. नावडतीला चिंता पडली, देवाला प्रार्थना केली, देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह ती मंदिरात आली आणि पूजा करू लागली. बेलपत्र वाहले, फूल वाहले आणि तिने शिवमूठ वाहताना मंत्र म्हणाला, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून शंकराला तिने विनंती केली. राजाला मोठा आनंद झाला. राजासुद्धा तिच्या मागे मागे आला होता. हे ऐकून राजाला खूप जास्त आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने घ्यायला तिला दिले, म्हणजे घालायला. आजपर्यंत तिला दागिने वगैरे काही दिले नाही, तर आता ना राजाने तिला दागिने घालायला दिले. खुंटीवर पांगोटं ठेवून तडे पाहायला नेले, तडेसुद्धा दाखवायला नेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पांगोट देवडी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. म्हणजे तो काहीतरी राहिल्याच्या बहाण्याने जो राजा होता तो मंदिराकडे गेला, तर जे मंदिर होतं ते सुद्धा अदृश्य झालं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंडी होती, त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुटीवर पांगोटं होतं, ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, असं कसं झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं.
तर ही कथा तुम्ही याआधी ऐकली आहे का मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
नावडती होती ती आवडती झाली.
तर इथे माझे बेलपत्र जे आहे 108 वाहून झालेले आहे. केळाचा मी प्रसाद ठेवलेला आहे शंकराच्या पिंडीसाठी आणि गणपतीसाठी काजू किसमिसचा प्रसाद ठेवलेला आहे. शेंगदाणे, गूळ किंवा मग खोबऱ्याचा किस, साखर असा वेगवेगळा प्रसाद आपण ठेवू शकतो. आता इथे जे आहे माझी पूजा झालेली आहे. पूजा कशी वाटली ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि आज ना मोबाईलमध्ये स्टोरेजचा खूप जास्त प्रॉब्लेम झाला आणि तरी ठीक आहे की माझी पूजा झाली, शूटसुद्धा झालेला आहे व्यवस्थित. पूजा कशी वाटली मला सांगा.
चला तर फायनली पूजा झालेली आहे आणि आज ना मोबाईलच्या स्टोरेजचा खूप जास्त प्रॉब्लेम आला, तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते स्टोरेज फुल व्हायच्या आधी. अशा प्रकारे पूजा झाली, कशी वाटली कमेंट थ्रू नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.